आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
तीन महिने नऊ दिवसांची प्रतीक्षा संपली. बीके नगरच्या तुंबलेल्या गटारींची सोय झाली. आमच्या जेबी न्यूजच्या माध्यमातून नागरिकांनी कळकळीनं केलेल्या त्या व्यथांना अखेर यश. शिंदखेडा शहरातील बीके नगर परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून तुंबलेल्या गटारींमुळे नागरिकांचे हाल होत होते. घराघरात सांडपाणी साचणे, रस्त्यावर दुर्गंधी पसरणे आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण होणे या सगळ्यांमुळे परिसरात तीव्र नाराजी होती. या पार्श्वभूमीवर सुमारे तीन महिने नऊ दिवसांपूर्वी आमच्या जेबी न्यूजचे मुख्य संपादक जतीन बोरसे यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन सदर परिसरातील परिस्थितीची पाहणी केली होती. यावेळी येथील महिला व पुरुषांनी व्यक्त केलेला रोष होता. तसेच दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येथील नागरिकांच्या वतीनं कळालं होतं की गेल्या चौदा वर्षांपासून गटारीचा मोठा त्रास असून अनेक वेळा नगरपंचायत प्रशासनास निवेदन देऊन देखील काम कामाची पूर्णतः दखल घेतली जात नाही. तेव्हा हा गटारीचा गंभीर प्रश्न संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरला होता. अखेर आज रोजी बीके नगर येथील गटारीचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. दरम्यान नगरपंचायतची निवडणूक लागली, नगराध्यक्ष पदाचे सत्तांतर झालं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कलावतीताई सुकलाल माळी या लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या. बीके नगरमधील प्रश्न आधीपासूनच चर्चेत असल्यानं त्या जेबी न्यूजनं येथील नागरिकांच्या व्यथा संपूर्ण शिंदखेडा तालुक्यात गाजवल्या. तसेच नव्या प्रश्नांवर तो प्रश्न सोडवण्याची जबाबदारी होती. त्याच अनुषंगानं तीन दिवसांपूर्वी नगराध्यक्ष कलावतीताई माळी, मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर तसेच नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देत पाहणी केली. तुंबलेल्या नाल्याची अवस्था, साचलेलं सांडपाणी आणि नागरिकांना होत असलेला त्रास याची सविस्तर माहिती त्यांनी घेतली. निवडणुकीच्या प्रक्रियेमुळे काम सुरू होण्यास विलंब झाला असला तरी निकालानंतर प्रशासनानं तत्काळ हालचाल केल्याचं दिसून येत आहे. तीन महिने नऊ दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर गटारी स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झाली आहे. गटारी मोकळ्या होताच घरात साचलेलं सांडपाणी आता बाहेर थेट गटारीत पडू लागणार असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेकांनी प्रशासनाचे आभार मानत समाधान व्यक्त केले. उशिरा का होईना पण प्रश्न मार्गी लागतोय हीच मोठी दिलासादायक बाब आहे, अशी भावना स्थानिकांकडून व्यक्त होतीये. नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असलेला हा विषय असल्यानं कामाची गती कायम ठेवत संपूर्ण परिसर कायमस्वरूपी समस्यामुक्त करावा अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आमच्या इथे गटरीचे फुल भरले आहे चौदा वर्षापासून. तर आम्ही तीन चार निवेदनं दिली. आमच्या बी के नगरचे सर्व रहिवासी आम्ही त्या ठिकाणी शिवसाहेबांना दोन तीन दोन वेळा तीन वेळा निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं की आम्ही आ- काम पूर्ण करू, परंतु कॉन्ट्रॅक्टराने व्यवस्थितरित्या काम पूर्ण केलं नाही. अजूनही अर्धं काम पडलेलं आहे. माझे स्वतःच्या घरचे चाळीस सत्तर फूट पाईप गाऱ्याने भरले, रिटर्न आलं म्हणून मी त्या ठिकाणी समोर बुच मारलेला आहे. घाणेरडा वास येतो आणि टाकीसुद्धा भरली होती, ती मी स्वतः स्वखर्चाच्या नगरपालिकेच्या गाडी घेऊन ती उपसली. तर असा सगळं त्रास आमच्या बी के नगरातील.
सांगितलं की आमच्याकडे गटरी नाही आहेत, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, ते नुसते बघून जातात आणि कार्यवाही काही करत नाही आहेत. आता पुढे तुम्ही तुमच्या योग पद्धतीने जे योग्य होईल ते करावं.
गटारीमधलं पाणी घरात येत आहे, कोणी लक्ष देत नाही. आम्हाला जायला रस्ता नाही, ती गटार खंदून पडलेली आहे, व फिरून जावं लागतंय. गाड्यांना किती त्रास आहे, मुलांना त्रास आहे, शा शाळेच्या मुलांना किती त्रास आहे. सगळे रस्ते केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.